गुड मॉर्निंग सर्वांना. खूप दिवसात ना आज बघा बाहेर बघितलं, ऊन एवढं छान आलंय ना, खूप छान वाटतंय. असं उन्हात जाऊन बसावंसं वाटायला लागलंय. खिडकीतून तर आले बाबा, खूप छान ऊन आले आज. आणि असं दिवसभर राहावं अशी पण अपेक्षा आहे. एवढे कपडे ओले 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 15 दिवस झाले ना, पावसानं वैताग आला नुसता. कधी कधी पाऊस असा वाटतो, कधी कधी नसावा सुद्धा वाटतो. पण अतिपुरासारखा नसावा, नुकसान होणारा तर नसावा. चाललाय माझा स्वयंपाक थोडंसं. आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आले की लगेच आमचा गोंधळ दुपारचा सुरू असतो, त्यामुळं भाजी पोळी दुपारी गरम गरम करून ठेवते आता सर्वांना. आणि खूप छान पाऊस थांबला आहे, खूप बरं वाटतंय जरा. आणि आता बघते बाहेर अजून खूप छान असं ऊन पण यायला लागलंय आणि झाडं सुद्धा अशी फ्रेश वाटायला लागली तसं ऊन पडल्यानंतर. उन्हाची किती गरज आहे बघा सगळ्यांनाच आलेलं आहे, त्यामुळे उन्हाचा आनंद घेण्यासाठी असं इथं गॅलरीत बसून राहावंसं वाटायला लागलं. एवढं छान ऊन पडलेलं आहे आमच्याकडे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते. निळं स्वच्छ आकाश दिसतंय बघा, खूप छान दिसतंय असं. पांढरं आकाश बघायला 15 दिवस झालं आमचे डोळे अगदी आतुर झाले होते, पण आत्ता थोडंसं दिसायला लागलंय. आणि असंच हे दिवसभर राहावं ऊन अशीच अपेक्षा आहे. बघू आता काय होतंय. आणि आम्ही राहतो ना इथं, आमच्या सोसायट्यांमध्ये खूप मोठी मोठी झाडं आहेत. खूप जुन्या सोसायटी आहेत इथं पूर्वीच्या, आणि खूप अशी झाडं खूप मोठी मोठी. काल आम्ही पिंपरी मार्केटमधून जी शॉपिंग करून आणली होती ती आता तुम्हाला दाखवत आहे. आणि ही सर्व शॉपिंग गायत्रीसाठी केलेली आहे, कारण इंडियन ब्रँड वापरायची तिला सवय आहे आणि तो ब्रँड तिथं तिला भेटत नाही, त्यामुळे ती दरवेळेस जाताना इथूनच घेऊन जाते बऱ्यापैकी.
हे बघा, हे एक पिंपरीत दुकान आहे, अक्षय नॉवेल्टीज. हे होलसेल दुकान आहे. आम्ही इथून कॉस्मेटिक्स खरेदी केले. ऑलमोस्ट आमचं किती बिल झालं? थांब, आमचं बिल झालं 5390 रुपये. ठीक आहे. तर आम्ही ह्याच्यामध्ये हे एक डॉट अँड कीचं सनस्क्रीन घेतलं. हे छान आहे, तुम्हीही वापरू शकता. हे एक काजळ घेतला आणि हे बॉडी लोशन घेतले. तिथे buy one get one free होता, तर एक आम्ही पीच अँड बटरचं घेतलं आणि एक केसर मलाई लोशन घेतलं. आणि एक बजाज आल्मंड हेअर ऑइल घेतलं. हा HD डेन्सवाला मस्कारा घेतला. हा फेसवॉश आहे आणि हे प्रोडक्ट खूप छान आहेत, आयुर्वेदिक आहेत, एकदम प्युअर ऑर्गॅनिक आहेत. हे एक फेस सिरम घेतलं, नाईट सिरम रेटिनॉल, हे रात्री झोपताना लावायचं. हे काय आहे, फेस स्क्रब आहे, हाही ऑर्गॅनिक आहे. आणि हा फेस स्क्रब झाल्यानंतर फेस पॅक लावायचा स्किन लाईटनिंगसाठी. आणि हा एक VLCCचा विटॅमिन C Serum घेतला आहे. आणि ही कॉम्पॅक्ट पावडर आहे. हा हेअर सिरम आहे, हाही ऑर्गॅनिक आहे. ही एक लिपस्टिक घेतली आम्ही, कोणता शेड आहे हा, मॅट वेल्वेटचा शेड आहे. आणि हे I liner आहे, हा पण खूप छान आहे, लॉंग लास्टिंग आहे एकदम. हा एक HD liquid foundation घेतला आहे कधीतरी फंक्शनसाठी लावण्यासाठी. आणि हा काय आहे, स्विस ब्युटीचा, येस, हा लिप बाम आहे, छान आहे हा पण स्विस ब्युटीचा. आणि हे पण प्रायमर आहे, फाउंडेशनच्या आधी प्रायमर लावायचं. आणि काय नाही, हे गार्नियरचे हेअर डाय घेतलेत.
बाबांचे बॅग
ओके, तर ही आमची कॉस्मेटिकची शॉपिंग होती. त्याच्या
आणि हे बघा, तिला तिथं लागणारे ट्रेडिशनल ड्रेससुद्धा इथूनच घेऊन जात आहे तिनं. आणि तिला जे आवडलेले कलर तेवढे तिने सिलेक्ट केलेले आहेत. हे बघा, वाईन कलरचा एक ड्रेस आहे तिचा, वाईन कलरमध्ये 2-3 ड्रेस घेतले तिनं, व्हाईट कलरमध्ये घेतली. आणि बघा, ही थर्मलसाठी म्हणजे थंडीतसुद्धा तिथं म्हणजे हॉस्टेलमध्ये यूज करता येण्यासारखे असे कपडे घेतलेले आहेत. असे खूप सारे कपडे घेतले आहेत, मी थोडेफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा उगीच मला असाच आवडला म्हणून मी एक टिफिन, तिथं खूप सारे टिफिन विकायला होते म्हणून मी एक टिफिन आणलेला आहे, घरी लागतो असा मध्ये आधी म्हणून मी आणलेला आहे. ही आमची झाली शॉपिंग. आत्ता बघा, गायत्रीनं आणि मुलांनी कलर आणल्यापासून त्या कलरचा काय उपयोग करायचा ह्याचे खूप सारे प्रयत्न चालू आहेत. आणि गणपतीसाठी काय नवीन डेकोरेशन करता येतं का त्याच्यासाठी पण प्रयत्न चालू आहेत. रोज आता रात्रीपासून हाच प्रयोग चालू आहे मुलांचा आणि गायत्रीचा. आता बघा, ते पानांना रंग लावून पानांचा रंगाची प्रिंट कोऱ्या पेजवर घ्यायची, आता तो प्रयोग त्यांचा चालू आहे. आणि किती टक्के सक्सेस होतोय आता ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. पण खूप छान अशी प्रिंट होते. कोणतंही पान घेतलं पण पान छान आकारात घ्यायचं, व्यवस्थित पानाच्या आकारात, आणि साईडच्या त्याला पानाला डिझाईन पण असली पाहिजे. असं पान जर शक्यतो आम्ही जास्वंदाचं घेतले तर तुम्ही पण जास्वंदाचं घेऊन ट्राय करून बघा. आणि खूप छान याच्या प्रिंट निघतात ह्या पानांच्या. अशाच भेंडीच्या वगैरे तुम्ही घेऊ शकता, कांद्याच्या भेंडीच्या पण प्रिंट घेता येतात असा कलर लावून ह्याच्यामध्ये. आणि आता असे खूप सारे कलर लावून आता बघा पानांचं कोऱ्या पेज पण लागतात त्याला. आणि तुमच्याकडं असे झेरॉक्सचे रद्दीचे पेपर असतील तर त्याच्या पाठीमागं हे असे प्रिंट उमटवून तुम्हाला त्याच्यावर डिझाईन छान अशी डिझाईन काढून त्याच्यावरती असं पेंटिंग करता येतं. खूप छान दिसते बघा तर तुम्ही.
आणि खूप छान आहे. आता गणपतीच्या वेळेससुद्धा उपयोगाला येईल किंवा भिंतीला लावायला एखादं शोपीस बनवणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीनं बनवू शकता. आणि हे मुलांसाठी सुद्धा खूप शिकण्यासाठी सारखं आहे. शाळेमध्ये सुद्धा आता हे असं कार्यानुभवच्या पेपरला वगैरे शिकवलं जातं आणि चित्रकलेत सुद्धा आवर्जून ह्याचा उल्लेख केला जातो, पान पेंटिंगचा वगैरे. आणि बघा आता खूप छान असं दिसतंय हे, किती सुंदर दिसतंय बघा, जसे की 3D design असल्यासारखं दिसतंय, खूप छान दिसतंय ते. आणि तुम्ही सुद्धा नक्की मुलांना शिकवा, करून बघा. आणि ही आमचे नवीन नवीन प्रयोग पानांचे वगैरे कसे वाटले तेही आम्हाला कमेंटमध्ये करून सांगा आणि आमची शॉपिंग कशी वाटली तेही सांगा तुम्ही. आणि खूप रिजनेबल दरात आम्हाला शॉपिंग पडलेली आहे, जास्त काही महाग नाही. ऑनलाईन शॉपिंग आम्ही चेक करूनच गेलो होतो. आता बघा आज पुन्हा थोडं आम्ही पिंपरीत गेलो आणि गणपतीसाठी आमची लाईटिंग राहिली होती आणायची, आता ती लाईटिंग पण आम्ही घ्यायला गेलो होतो. आज पाऊस आज दुपारून कमी होता, जायला थोडं 5 वाजले आम्हाला मार्केटमध्ये, आणि तरी पण आम्ही ते जाऊन थोडी घेऊन आलेलो आहोत. आता बघा असा हा पूर्ण व्हिडिओ आमचा झालेला आहे. घरी आले की बघा संध्याकाळी, आता संध्याकाळचं आवरून झालेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.